नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी रुद्राक्ष पवार तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कुठे चाललो आहे. तर नक्कीच आपण चाललो आहे पवार कुटुंबाचे कुलदैवत म्हणजेच आपल्या कुटुंबाचे कुलदैवत घेऊन जेजुरीला. तर नक्कीच तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा करायला विसरू नका. तर नक्कीच बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग बनवतो, बऱ्याच दिवस कुठे गेलोच नाही आणि ब्लॉग पण नाही बनवला. तर नक्कीच आजचा ब्लॉग खूप मजेदार असणार आहे, तर ब्लॉग नक्की पूर्ण बघा.
काय फायनली आपली बस आलेली आहे आणि आम्ही बसमध्ये बसलो. ही एक काही कामाचं नाही, फुकाटचं आलं इकडे बसायला बिन फुकाट. तर आता बघू, मस्त मजा करणार आहोत आम्ही. नक्कीच तुम्हाला दाखवीन मी. नाकच तर विकास सगळा आज फुल सज्ज आहेत मजा करायला. तर गाईज आता फायनली आम्ही खंडाळ्याच्या घाटामध्ये पोहोचलेलो आहे. तर याला मी कौशिक बोगदे एकदम लई टपलवले, तो लढलेला पार. तुम्हाला मी आता टकले विकले फोटो दाखवीनच, युट्यूबला टाकणार आहो मी टकले फोटो याचा. बघू आता कसं काय होतं विषय. तर गाईज आम्ही एकदा आरुषला उठवला तरी परत एकदा झोपलेला आहे. आता परत आता काहीतरी आम्ही चिना करू त्याच्या माग, याला पार लढू आता. बघू तोंड बघा याचा लरकुंडा. तर गाईज आता इथे आम्ही थांबलेलो थोडा टाइम तर तलेगावजवळ. तर आता मस्त फ्रुटी वगैरे घेतले, फ्रुटी वगैरे पितो मस्त की परत प्रवासाला सुरुवात करतो.
तर नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळानंतर मी परत एकदा ब्लॉग शूट करतोय. तर आता जाधववाडीच्या आम्ही घाटात आहे. तर इथं पुढे विठ्ठलाची मूर्ती आहे, ती तर तुम्हाला नक्कीच दाखवीनच मी. तर आता बघू मस्तपैकी कसं काय, घाट तर खूप डेंजर आहे.
बराच वेळ आपण प्रवास करून आता फायनली जेजुरीला पोहोचणारच आहोत. पाच मिनिटाचा रस्ता आहे, इथून मंदिर पण दिसतं आणि तब्बल आपल्याला यायला साडेपाच ते सहा तास लागले इकडे. तर इथं मंदिर दिसतं बघा तुम्ही, वरती हा मंदिर आहे. तर नक्कीच आता तिथे जाऊन डायरेक्ट भेटतो तुमच्याशी. आज आता आम्ही पोहोचलेलो आहे नदीवरती. तर आता सर्वांचं जेवण वगैरे करून झालं, तर आता तिकडं आंघोळ करायला जाऊ नदीवरती आणि नंतर इथं पूजा होईल, तर ती पण तुम्हाला दाखवेल. तर गाईज आता आपल्या देवांची आंघोळ पण झालेली आहे. तर नक्कीच आता मस्त इथं करू आता पूजा वगैरे, तर ती पण तुम्हाला दाखवेनच मी. तर आता आपलं सर्व कुटुंब येईल इथे. तर आता आपले देव मांडतात लाईनीत. तर अजून आपला पूर्ण नाही कुटुंब आला, पंचवीस टक्के झालेत, अजून खूप जण आहेत. तर नक्कीच आपण जेव्हा घरी जाऊ तेव्हा तशा पथकाच्या सोबतच आपल्या देवांची देवांचं स्वागत होईल घरामध्ये. तर तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. तर आता बघू पूजा होईल इथे, ती पण दाखवतो नक्की.
Khanderaya जागरणाला या या. अरे कांबराच्या ज्योती पंचप्राणाच्या आरती, पंचप्राणाच्या आरती बघत फुलाई मालिन हार घालती, देवाला हार घालती. अरे काळ्या वावरामधून आपला वळीला राजा बाईचा वळीला राजा.
आवळीला राधा मार्तंड मल्हारी तुमची वरचंदा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा.
मार्तंड मल्हारी तुमची वरचंदा.
अगं नगारा सोन्याची.
तर मंडळी आता आपल्या देवांची कुलदैवतांची पूजा पण झाली. तर आता आम्ही जातो मंदिरावर. तर आता रूम वगैरे तिकडे बघायला लागेल, ते पण बघू आम्ही आणि मग नंतर तिकडे जाऊन मस्त फुल धमाल करू. तर आता आम्ही चाललो आता बसमध्ये पुन्हा एकदा बसायला, नंतर जाऊ मंदिरावरती, तेव्हा भेटतो मंदिरावर जाऊन. चला आता फायनली आपण जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे. तर तिकडं मंदिर आहे आणि इथे ही सगळी वरती आपली मंडळी आहे. नाही इकडं विनोद नाना आज ऐकत ना, आज राज गाणी बोलल, आज ऑर्केस्ट्रा आहे संध्याकाळच्या विनोद नानाचा, नक्कीच या बघायला सगळी. तर आता मस्त तोंडबिंड मस्त धावताव न जाता होता, बघू कुठं जायचा प्लॅन आहे. आले तो झोप, पण एक बसमध्ये मस्त झोप काढली, त्याबद्दल काही विषय नाही आपले. तर नमस्कार guys, आता थोडा इंटरव्ह्यू घेणार आहे आम्ही, तर नक्कीच तुम्ही इंटरव्ह्यू एन्जॉय करा.
तर आज आम्ही पण आलेलो आहे जेजुरीला. तर काय संध्याकाळचं नियोजन काय असेल?
संध्याकाळचे थंडा भेटेल.
थंडात काय होणार नाही, दुसरा काय बोला.
थंडा थंडा.
थंड्यात काय होणार? थंडा काय आता पण पिलेला आहे. तर दुसरा काय चकमा तर आहे आपल्याकडे.
भाजी भाजी मिळेल.
भाजी तर खाऊच.
चणा डाळ मसाला.
घरी गेल्यावर काय नियोजन?
घरी गेल्यावर सोमवारी सर्व.
हा ठीक.
बघ.
गाईज आता कधीच आम्ही पोचलेलो, मस्त झोपलो. इकडे सगळं लोलतान, आकाश विकास फार लोलत. तर आता सगळं झोपले ना, आता चहा बी प्याव आणि वरती मंदिरावरती जाऊ. आकाश काय वाटतं तुला आजच्या बद्दल, कसं वाटतं?
भारी वाटतं,
भारी वाटतं का? आरुषला लरून कसं वाटलं?
एक नंबर.
तर आता बघू जाऊ वरती. आता आमची तयारी वगैरे झालेली आहे आणि आता वरती गडावरती जायला निघलेले. तर इकडं सर्व सर्व मंडळी आपली इकडे आहे. तर पप्पानी मस्त कुर्ता वगैरे घाल घातले. तर आता जाऊ वरती गडावरती.
तर आता आपली सर्व मंडळी वरती जाणार आहे आणि मी तर आता चाललोय कुर्ता घ्यायला. मी आता बघतो पिवळ्या कलरचा कुर्ता घेतो. तर आता सर्व एंट्री करतात आतमध्ये आणि मी आणि नाना कुर्ता घ्यायला चाललोय. तर नक्कीच पटकन जाऊन पटकन आम्ही पण यांच्यासोबत जाऊ. तर नक्कीच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर आता आपली मंडळी वरती गेलेली आहे, आपण चाललोय वरती आता चढत चढत. तर काहीच फायनली आता आपण वरती पोहोचलेलो आहे आणि चढता चढता खूप दम लागला. तर आता इकडे कसं काय सर्व दाखवीनच मी तुम्हाला, नक्कीच एन्जॉय करा. गाईज आता आम्ही अभिषेकसाठी जाणार आहे, देवांचा अभिषेक करायचा आहे. तर आता आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला कसं काय असतं सर्व.
कुटुंब देवा, भक्ताचा देवा, आनंद आनंद देवा, जय जयकार देवा, पाठीशीला देवा. दोघांनी गुडघ्या बसा, ढोकऱ्या बस दोघांनी. परत पुढे इकडे, परत इकडे. हरे हरी जगदानंद हरी हातामध्ये घे. असा हातात हात लावायच्या, आपल्या देवाला पाठ घाल, सावकाश सावकाश घाल, कुठं जायचं नाही, सावकाश घाल. तो केलेला कुटुंबाच्या नावाने सोन्याच्या डोंगरावर अभिषेक, गोंधळ, दहीभंडार, नैवेद्य, कुटुंबाला सुख द्या, समाधान द्या, पीडा पीडा दूर करा, मुलाबाळांना चांगला शिक्षण द्या. बोलायचं सदानंदाचा पिंडीला सर्व मंगल सावकाश घाल. सर्व मंगल मंगले शिवे सर्व साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. म्हणा yelkotyelkotjaimalhar. घाल सगळं. घेतलं का? पवार टाका सदानंदाचा. पवारांच्या देवा, पाठीशीला देवा, कुटुंबाचं रक्षण देवा, मुलाबाळांचं देवा, चांगलं होऊन देवा, आनंदी आनंद देवा, जय जयकार देवा. टाका पवार सदानंदाचा.
तिघांनी घेतो पाया पडून. जय जयकार करीवा पाठीशी लागल्या घर चूक लागलं पाहिजे घर भक्ताची कृपा धरे ताई. आनंदेचा उदे उदे भैरवाचा चांगले आगर धूम नगारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा पावणे तोळा कमरे करगोटा भेंडी हिरा मस्तकी तुरा येळकोट येळकोट भडकल की भडकल भडकल के भंडार बोल बोल हजारे वाघ्या मुरली खंडोबा भगत पवार भगत येळकोट येळकोट कुटुंबाचा दिवा, पवार कुटुंबाचा दिवा, वडील उतरवले दिवा, भक्तांचा दिवा, त्यांच्या कुटुंबाच्या मुलाबाळांना सुख समाधान शांती नोकरी धंदा यश दे देवा, सगळे देवा चांगलं होऊ दे देवा म्हणा. जय मल्हार.
जय मल्हार. आता आपली एक प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे मंदिराची. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. असं आहे की आतमध्ये फोन व्हिडिओ वगैरे काढायला भेटले तर नक्कीच काढीन. जय मल्हार. येळकोट.
तर मंडळी फायनली आपलं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही सगळे खालती जायला निघलो. आता एक दोन फोटो काढू गडावरती आणि मग नंतर जाऊ खालती. तर आता भंडारा बघतो कुठे आहे, कारण की आपल्याला फोटो काढायला भंडारा लागेलच थोडा. तर बघतो आता भंडारा कुठे आहे आणि इथे समोर फोटो काढतो थोडेसे. काहीच आमचा दर्शन वगैरे सर्व झाला आणि एकदम छान दर्शन झालं. तर तुला दर्शन घेऊन कसं वाटलं? खूप सुंदर वाटलं मला दर्शन घेऊन. तर नक्कीच आता खालती उतरतो, पायऱ्या तर सरळ आहेत, उतरतो. yelkotyelkotjaimalhar. तर नमस्कार गाईज, आता बऱ्याच वेळानंतर पुन्हा एकदा मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करतोय. तर आता खालती वाघे मोरले आलेले आहेत, म्हणजे ते वाजवणार असतात, ते आलेले आहेत. काय बोलतात तेवढा परफेक्ट नाही माहिती, पण आता खालती गोंधळ होणार होणार आहे. तर तो मी तुम्हाला खालती जाऊन दाखवतो कसं काय सर्व आहे, देवांचा कार्यक्रम तो दाखवतो मी नक्कीच तुम्हाला.
या या खंडोबारायाचे यार बाई लागेल वाघ्याला, आग लागल वाघ्याला, येडबाई लागेल मुरळीला, लागल वाघ्याला येडबाई लागेल मुरळीला, लागेल वाघ्याला येडबाई लागेल मुरळीला. उभा राहा दोघं जण, पुढे या, मला नाव सांगा, या इकडे पुढे.
yelkotyelkot या पुढं या. नाव काय तुमचं? बघा ऐकून धर्मेंद्र आणि हेमा मालिनी बर का, बरोबर ना? नीलम का? अय नीलम ताई बर का, आपल्याला ते आपल्याला पिक्चर नाही का, आहे का नाही? म्हणून या ठिकाणी मल्हारीची वारी अंबाबाईचा जोगवा आपल्याला देणार पाचशे एक पाचशे एक रुपये आपल्याला देणार एक हाताला खंडेरायाची आनंद आधार आहे. चला आनंदाचा खंडोबा खंडोबा देवाला वारी ठेवा ओढून. कुणी या जोडी एक, चला एक जोडी या कुणी पण. तिला पहिली आरती मानाची का माझे माय आरती मानाची लावल्या कापडाच्या ज्योती का माझे माय कापडाच्या ज्योती कापड जळत वडी वडी का माझे माय.
माग सारखा सर्वजण मागे ना माग सारखा
अरे बाबा बाबा, yelkotyelkot.
जय मल्हार. येलकोट.
डोक्याला लावा. खंडेरायाचं उजं उतारलं, बाळू म्हाळसाचं उजं उतारलं, जागरण गोंधळाचं उजं उतारलं, कुलस्वामिनीचं उजं उतारलं, तुळजापूर भवानीचं उजं उतारलं, महालक्ष्मीचं उजं उतारलं. ओझं हलकं का वारी हलकं ठेवा काय.
तर काय आता आमचं सर्वांचं आता जेवण चालू झालेलं आहे आणि इकडं बुफे जेवण आहे. तर राहुल नाना काय बोलतो तो आजच्या कार्यक्रमाबद्दल आपल्या?
जय श्रीराम.
जय श्रीराम ना. नाही याला तर मी आज लय मेरले, मस्त उपटी उपटी घेतले नाही याचे, फार लरवले याला. तर आता मी पण जेवून घेतो आणि मस्त आंघोळ करतो. अवतार तर लय बेकार झाले माझा आता.
तर नमस्कार मंडळी, आपला सर्व कार्यक्रम संपूर्ण संपलेला आहे. तर आता आम्ही झोपण्यासाठी रेडी झालेलो आहे. तर नक्कीच आपला हा पहिला दिवस होता, तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि आपला उद्याचा दिवस येतो अजून पूर्ण फुल धमाल असणार आहे, कारण की घरी जाणार आहे आणि घरी गेल्यावरती बँड वगैरे आहेत. आणि इकडं पण सकाळी आम्ही जुन्या जेजुरीला जाणार आहे गडावरती वरती. तर नक्कीच ते पण पूर्ण बघा आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.